श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज आहे प्रगट दिन. तर सगळ्या स्वामी भक्तांना प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आहे आणि नवीन वर्षाची इतकी चांगली सुरुवात आज झालेली आहे, कारण पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी स्वामींचा प्रगट दिन आलेला आहे. त्याच्यामुळं हा जो वर्ष आहे खूप छान जाणार आहे, याच्यात काही शंकाच नाही आहे. आणि प्रगट दिन सगळ्या स्वामी भक्तांसाठी म्हणजे एक मांदियाळी आहे, एक उत्सव आहे आणि खूप छान असा सोनेरी दिवस मानला जातो. सगळे स्वामी सेवेकरी यथाशक्ती आपल्या आपल्याला जसं जमेल तशी सेवा किंवा स्वामींसाठी जे काही करता येईल ते करत असतात. तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला काही अशा गोष्टी करायच्या आहेत त्या स्वामींना खूप जास्त आवडतात, सगळ्यांनी करायच्या आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वामींना तुमचं काय हवं असतं की स्वामींना फक्त तुम्ही तुमची भक्ती किंवा किंवा तुमची श्रद्धा की तुम्ही किती मनोभावे तुमची स्वामींची सेवा करता ते स्वामींना जास्त आवडतं. त्याच्यानुसार तुमच्या तुम्हाला स्वामी फळ देत असतात. तुमचे कर्म कसे आहेत ते स्वामी बघत असतात, त्याच्यानु त्याच्यानुसार आपल्याला फळ मिळत असतं. किंवा तुम्ही स्वामींसाठी किती फुलं नेले, किती हार नेले, किती प्रसादाचं नेलं, किती काय काय चांगला चांगला नैवेद्य केला, याच्याहून स्वामींना काही घेणं देणं नसतं. फक्त तुमची सेवा, तुमचे कर्म, तुमची श्रद्धा, तुमचं मन किती निर्मळ आहे हे स्वामी बघत असतात. मग तुम्ही नुसते स्वामींना हात जोडून जरी तुम्ही स्वामींना मनोभावे स्वामींची प्रार्थना केली, स्वामींना च स्वामींचरणी तुम्ही लीन झालात तर तरीही स्वामी तुम्हाला भरभरून असं काही देत असतात. असं नाही की माळच घेऊन बसा किंवा ग्रंथच घेऊन बसा आणि स्वामींची सेवाच करा, हे स्वामींना नाही. स्वामी तुमचं मन अगोदर स्वामी बघत असतात की तुमचं मन किती निर्मळ आहे. त्याच्यामुळं आपली जी आपण जे काही स्वामींसाठी सेवा करतो किंवा स्वामींसाठी जे काही आपण करत असतो त्याच्या अगोदर आपले कर्म आपण चांगले ठेवायचे. तर ज्यांनी कोणी अगोदर स्वामींची जी काही सेवा सुरू केलेली आहे ती आजच्या दिवशी त्या सेवेची सांगता करायची आहे. म्हणजे तुम्ही जर घरी स्वामींची मूर्ती फोटो असेल त्या त्याची पंचोपचार पूजा करून पूजा मांडली असेल तर तिथे ती पूजेसमोर स्वामींची जी काही सेवा केलेली आहे त्या सेवेचं जे सांगता तुम्हाला करायची आहे. म्हणजेच काय की स्वामींना सांगायचं की मी या या इतक्या इतक्या दिवसात सेवा केलेली आहे संकल्पयुक्त आणि माझी ही सेवा तुम्ही निर्विघ्न पार पाडून घेतली आणि ही सेवा मी तुमच्या चरणी रुजू करत आहे, अशीच माझ्याकडून अजून सेवा करून घ्या, एवढं स्वामींना तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं तुम्हाला काहीही करायची गरज नाही. कोणतीही सेवा तुम्ही केलेली असेल तर अशी तुम्हाला स्वामींचरणी ती आज ती त्या सेवेची सांगता करायची. त्याच्यानंतर स्वामींना यथाशक्ती नैवेद्य दाखवायचा जे तुम्हाला करता येईल ते. त्याच्यानंतर स्वामींची पंचोपचार आरती करायची आणि नंतर स्वामींची सेवा करायची. तर स्वामींची सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात नंबर एकला सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. हा स्वामींचा आत्मा मानला जातो आणि प्रत्येक सेवेकऱ्याकडे प्रत्येक घरामध्ये हा ग्रंथ पाहिजेच. आपली स्वामी सेवा बघा, ग्रंथ दिसायला असा दिसतो आणि आपण स्वामीची सेवेकरी आहे आहोत म्हणून हा ओळख म्हणून आपला हा ग्रंथ आपल्या कपडे पाहिजेच.
आणि घरात ग्रंथ असेल तर त्याची सेवा आपल्याकडून होतेच. तर हा ग्रंथ पूर्ण एकवीस अध्यायाचा आहे, पण याची सेवा आपण जर केली तर स्वामी जवळ आपण लवकर जात असतो, कारण स्वामी आपल्या जवळ येत नाही, ही सेवा आपल्याला स्वामींजवळ घेऊन जात असते. तर हा ह्या ग्रंथाचं आज कमीत कमी आजच्या दिवशी का होईना ज्यांना काही सेवा करता येत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की सांसारिक जीवनामध्ये किंवा प्रत्येकाला सेवा करणं होईल असं शक्य आहे असं नाही आहे. ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार सेवा करावी लागते किंवा आपल्याकडून सेवा होत नाही. तर तुम्हाला जर सेवा याच्या अगोदर नाही काही करता आली तर तुम्ही कमीत कमी आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची जी काही सेवा आहे, स्वामी चरित्र सारामृत स्वामींचा आत्मा मानला जातो आणि खूप छोटा अध्याय आहे, वाचायला खूप सोपा आहे, पण याचं आज एक पारायण नक्की करा. पारायण करते वेळेस पूर्ण एका बैठकीत हे पारायण करायचं आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला एक सव्वा तास हे पारायण करायला लागतो, पण हे सेवा खूप प्रभावी आहे. आपली कोणतीही इच्छा असो, कोणतीही आकांक्षा असो, कोणतीही कामं असो, आपल्या या सेवेनं पूर्ण होतात. तर स्वामी भरभरून आपल्याला असं काही हे देत असतात, कारण ह्या सेवेचं जे काही प्रचिती आहे सग असे प्रत्येक स्वामी सेवे करायला याची प्रचिती आलेली आहे सेवेची. त्याच्यामुळं हा ही सेवा आपल्याला स्वामींच्या खूप लवकर आपल्याला जवळ घेऊन जाते, त्यासाठी ही सेवा तुम्हाला आज करायची आहे. तर तुम्हाला नाही माळ घेऊन बसता आलं, तुम्ही दिवसभर स्वामींचं नामस्मरण करा. स्वामींचं जितकं होईल तितकं नामस्मरण करायचं. माळ घेऊन घेत बसल्यापेक्षा स्वामींची जी ही सेवा तुम्ही जर केली, काम करता करता नामस्मरण जर केलं तर तुमचं अगणित तुमची सेवा होईल, तुमची जप किती होईल तुम्हालासुद्धा कळणार नाही. त्या सेवेचं सुद्धा खूप जास्त फळ आपल्याला स्वामी देत असतात. तर बऱ्याच महिलांचं काय होतं की अडीअडचणी असतात, मासिक पाळी आहे, बऱ्याच महिलांना असं वाटतं की सेवा कशी करावी किंवा सेवाच आता अगोदर सेवा केली, आत आता ह्या दोन चार दिवसामध्ये त्यांना अडचण आलेली आहे, सेवेची सांगता कशी करावी. ही सेवा तुम्ही नंतर स्वामी आता प्रगट दिन झाला, दोन तीन दिवसांना सुद्धा स्वामींची सेवेची सांगता तुम्ही करू शकता. एक दोन दिवस इकडे तिकडे झाले तरीही काही हरकत नाही आहे, कारण स्वामी आपल्याला काही शिक्षा वगैरे देणार नाही आहे तुमची, कारण आपल्या अडचणी बघून स्वामी स्वामींनासुद्धा माहिती असतं की आपल्या आयुष्यात काही अडचणी असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला काही सेवा करता येत नाही किंवा आपल्याला त्या सेवा इच्छा असूनही सेवा करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला जी काही तुमची अडीअडचणी असतात त्या नंतर झाल्यावर तुम्ही सेवेची सांगता करा. किंवा आज स्वामींच्या प्रगट दिन आहे बघा, स्वामी सुतक किंवा मासिक धर्म वगैरे स्वामींना काही पाळत नाही, कारण ज्या महिलेला मासिक धर्म आलेला होता त्या साक्षात स्वामींनी त्याला स्वतः त्या स्वतःच्या हाताने तिला प्रसाद नेऊन दिला होता. त्याच्यामुळे आपलं आपण जे म्हणतो ना की मासिक धर्म वगैरे आला, ते नैसर्गिक आहे, ते येणारच आहे आणि आपल्याला सेवा पण करायची आहे. तर आज तुम्हाला काही मासिक धर्म वगैरे असेल तर तुम्ही तुम्हाला ग्रंथ घेऊन बसता येत नाही किंवा तुम्हाला माळ घेऊन बसता येत नाही, तुम्हाला केंद्रात जाता येत नाही, तुम्हाला सेवा करता येत नाही आहे, भलेही तुम्हाला सेवा वगैरे काही म्हणजे तुम्हाला पूजापाठ वगैरे काही करता येत नाही, तर तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये पूर्ण स्वामींची सेवा दिलेली आहे, जपमाळ दिलेली आहे, सगळं दिलेलं आहे. तुम्ही ती तशी पण तुम्ही सेवा करू शकता. असं म्हणायचं नाही की मला अडचण आहे मी सेवा कशी करू, तुम्ही तीही सेवा करू शकता. म्हणजे आपल्याला ग्रंथ न घेता आपल्याला मोबाईल हातात घ्यायचा आणि श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड केलं की त्याच्यामध्ये पूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत आहे, त्याचं पूर्ण पारायण तुम्ही त्या दिवशी करू शकता, जपमाळ करू शकता. तारक मंत्र तुम्हाला पाठ असेल तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे जे काही आपल्याला सेवा करता येतील त्या सेवा आज तुम्हाला करायच्या आहे. आडी अडचण आली तरी तुम्ही सेवा करू शकता अशा पद्धतीने. फक्त तुमची भक्ती, तुमची श्रद्धा, किती मनापासून तुम्ही सेवा करता तेच तुम्ही स्वामी स्वामी तुम्हाला बघणार आहेत. कारण बघा, आडी अडचण असूनही तुम्ही सेवा करता, ती सेवा स्वामींना खूप जास्त आवडते. म्हणजे स्वामींना असं वाटतं की माझा सेवेकरी त्याला आडी अडचण आहे, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला सेवा करायला वेळ नाही आहे तरी तो अशा पद्धतीने सेवा करतोय, तर त्या सेवेचं तुम्हाला खूप जास्त फळ स्वामी देत असतात. खूप लवकर तुमचे जे काही काम आहे ते पूर्ण करत असतात. त्याच्यामुळे आडी अडचण येऊ काही येऊ, आपली भक्ती आणि आपली श्रद्धा ती आपण मजबूत ठेवायची आणि त्याच वेगाने आपण सेवा करायची. तर स्वामी लोक म्हणजे स्वामींच्या जवळ आपण खूप जास्त लवकर पोहोचत असतो. तर आप बघा, आज जितकं होईल तितकं स्वामीसाठी आपल्याला करायचं आहे. स्वामी आपले गुरु आहेत आणि इथं बघा अशा छोट्या छोट्या गोष्टी आज आज स्वामीसाठी करायच्या आहे. म्हणजे त्यांना आपले गुरु असल्यामुळे आपल्याला त्यांना पिवळं फुलांचे पिवळे फुलं अर्पण करायचे. त्याच्यानंतर पिवळ्या कलरचे काही प्रसाद असेल, मिठाई वगैरे ती त्यांना द्यायची आहे. प्रस नैवेद्यामध्ये पिवळ्या कलरचं जे काही तुम्हाला करता येईल ते तुम्ही करायचं आहे. कारण पिवळ्या कलरचं जे काही वस्तू किंवा जे काही आपण महाराजांना दिले, आपल्या गुरूंना दिले, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होत असतं, गुरुबळ आपलं मजबूत होत असतं, गुरुचा भरभरून आपला आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यानंतर कमीत कमी देवघरामध्ये आज तुपाचा दिवा लावा, स्वामींची तुपाच्या दिव्यानं आरती करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.